Shardiy navratri चा पवित्र उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. नवरात्रीच्या नऊ दिवशी माता दुर्गा देवीची विशेष पूजा केली जाते. दुर्गा ही शक्तीची देवी. नवरात्रीच्या काळात विशेष नियम आणि शिस्त पाळले पाहिजे असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी या राक्षसाचा वध केला. त्यामुळेच मातृशक्तीची नऊ दिवस उपासना केली जाते. या नऊ दिवसांना Navaratri म्हणतात. या नऊ दिवसांमध्ये मातेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीत विशेष नियम पाळण्यास सांगितले आहे. जे या गोष्टींची काळजी घेत नाही त्यांना माता दुर्गा कठोर शिक्षा देते अशी श्रद्धा आहे. शारदीय नवरात्र हे सर्व नवरात्रीमध्ये महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये ध्यानाचे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मंडळी, नवरात्र उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. याच दिवशी Ghatasthapana केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती ही तीस सप्टेंबरला नवमी असून यंदा एक ऑक्टोबरला महानवमी आहे. महानवमी एक ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव दहाव्या दिवशी संपेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पाहता हा सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून सुरू होईल ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही Ghatasthapana करू शकता. मंडळी, शेतीच्या दृष्टीने घटस्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. Ghatasthapana ही पावसाळ्याच्या शेवटच्या दिवसात आणि रब्बी पिकांचा हंगाम सुरू होण्याच्या आधी केली जाते. ही कृषी आधारित वैज्ञानिक संकल्पना आहे. बियाणे, माती, पाणी आणि हवामानाची चिकित्सा करणारी पारंपरिक परंतु शास्त्रीय दृष्टिकोन असणारी पद्धती आहे. Ghatasthapana करताना प्रथम एक पळसाच्या पानाची पत्रावळी ठेवली जाते. त्यावर शेतातील काळी माती ठेवली जाते. या मातीत विविध प्रकारचे बियाणे मिसळले जाते. त्यावर एक कच्च्या मातीचा घट ठेवला जातो. या घटामध्ये नऊ दिवस रोज पाणी घातले जाते आणि नवव्या दिवशी तळी उचलून घटाचे विसर्जन केले जाते. घटस्थापनेसाठी वापरण्यात येणारी माती ही शेतातील काळी माती वापरली जाते, परंतु ही माती इतर कोणाच्या शेतातली घेतली जात नाही, तर शेतकरी आपल्या शेतातील ज्या शेतात तो रब्बी पीक घेणार आहे त्याच शेतातील माती वापरली जाते. कारण ज्या शेतात तो पीक घेणार आहे त्या शेतातील मातीचे हे परीक्षण असते. या मातीत मिसळलेले बियाणे हे कोणतेही बियाणे वापरले जात नाही, तर रब्बी हंगामात जे पीक शेतकरी त्याच्या शेतात पेरू शकतो तेच आणि त्याच्याकडे उपलब्ध असणारे बियाणे शेतात टाकले जाते.
त्यामागचा हेतू त्याच्या शेतात वापरल्या जाणाऱ्या बियाणांची उगवण क्षमता किती आहे हे तपासणे असते. घटामध्ये नऊ दिवस जे पाणी घातले जाते ते कुठलेही वापरले जात नाही, तर शेतकरी त्याच्या शेतासाठी ज्या जलस्रोताचे पाणी वापरणार आहे त्या जलस्रोताचे पाणी घटामध्ये घातले जाते. घट हा मातीचा आणि कच्चा भाजलेलाच वापरला जातो, ते इतर कोणत्याही धातूचा वापरायचा नसतो, कारण घटामध्ये ओतलेले पाणी सतत पाझरणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याच्या खाली शंकू आकारात ठेवलेल्या मातीत आणि त्यात टाकलेल्या बियांना रुजण्यासाठी त्याची उपलब्धता होते. घट हा नऊ दिवसच का बसवला जातो असा सर्वांना प्रश्न पडला असेल, तर त्याचे कारण बियांना रुजून अंकुर बाहेर पडण्यासाठी आठ दिवसाचा कालावधी लागतो. घटामधील बियाणांची उगवण क्षमता रोज तपासली जाते, परंतु नवव्या दिवशी शेजारील पाच व्यक्तींकडून तळी उचलली जाते, म्हणजे घटामध्ये उगवून आलेल्या पिकाची पाहणी केली जाते. जे पीक जोमाने आले आहे ते पीक शेतात पेरण्यासाठी निवडले जाते. या सर्वानुमते घेतलेल्या निर्णयाला चांगभलं, येळकोट अशी घोषणा देऊन सर्व मान्यता दिली जाते. या उपटलेल्या पिकाचा तुरा शेतकरी आपल्या टोपी किंवा फेटाच्या तिरपेचात खोचतो किंवा त्याची अंगठी करून हातातही बांधली जाते. त्यामुळे घरोघरी घेण्यात आलेल्या परीक्षणाचे निकाल एकत्र करून अभ्यासणे सोपे जाते. दरम्यान या सर्व प्रक्रियेत माती, पाणी आणि बीज परीक्षण जसे होते त्याचबरोबर या वर्षीचे हवामान कोणत्या पिकाला पोषक आहे याचे पण परीक्षण देखील केले जाते. मंडळी, त्याचप्रमाणे देवीला तेजाची मूर्ती मानलं जातं. ज्योत, ऊर्जा, तेज हे अंधाराला नष्ट करणाऱ्या प्रकाशाची रूप आहेत. त्यामुळे नवरात्रमध्ये Ghatasthapana करून त्याजवळ अखंड तेवणारा दीप ठेवला जातो. नऊ दिवस नऊ रात्री त्या दिव्याची ज्योत मालवणार नाही याची काळजी घेतली जाते. यंदाच्या नवरात्रीतही Akhand deep लावण्याआधी त्याविषयीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही शुभ कार्याआधी दिवा लावण्याची परंपरा आहे. त्यामुळे जाहीर कार्यक्रमापूर्वी दीप प्रज्वलन करतात. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक समजला जातो. त्यामुळेच नवरात्रात नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. देव्हारात दिवा लावताना तेलाचा दिवा व तुपाचा दिवा लावण्याबाबत वेगवेगळे नियम आहेत. तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूस व तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला लावण्याची प्रथा आहे. तसं करणं शुभ समजलं जातं. दिवा लावताना दीपम घृत तक्षे तेल युतच वा वामतः हा मंत्र म्हणावा. या मंत्रोच्चारामुळे दिवा लावण्याचं महत्त्व व मिळणारं फळ वाढतं. नवरात्रात देवघरात Akhand deep प्रज्वलित करताना घरातील वातावरणही सात्विक राहील याची दक्षता घेतली पाहिजे. देवीची उपासना करताना मांसाहार वर्ज्य करावा. मद्यपानही करू नये. घरात कोणतीही अपवित्र गोष्टी ठेवू नयेत. ब्रह्मचर्याचं पालन करावं. नवरात्रीत अखंड दिवा मालवला तर तो अशुभ समजलं जातं. दिव्याची ज्योत हवेनं मालवू नये यासाठी काचेचं झाकण दिवावर ठेवू शकता. काही कारणानं दिवा मालवला तर देव्हाऱ्यातील दुसऱ्या दिवानं त्याला पुन्हा प्रज्वलित करावा. अखंड तेवणारा दिवा हे देवीचं रूप असतं. अनेक घरांमध्ये दिव्यालाच घट समजून त्याची स्थापना केली जाते. त्यामुळे या काळात घर बंद करून जाऊ नये.
तसंच दिवा ठेवण्याची जागा स्वच्छ व टापटीप असावी. घरातील शौचालय, बाथरूमजवळ घटस्थापन करू नये. मंडळी, ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. असे मानले जाते की Navaratri त दिवा तेवत ठेवल्यानं घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याच्या नियमांचं संरक्षण करावा. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्या. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाठावर ठेवावा, नंतर लावावं. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. म्हणजेच पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकता. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिव्याला स्वतः शांत होऊ द्या. ईशान्य कोण म्हणजे उत्तर पूर्व दिशा, याला देवी देवतांचे स्थान मानतात. म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणे शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगत्यासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. अखंड दिवा लावताना हा मंत्र अवश्य म्हणावा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मंडळी, अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विनाकारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता आहे.
दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. असं केल्याने आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात अडथळा येऊ शकतो. नवरात्रीत मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट होते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. तसेच नवरात्रीत तुपाचा, मोहरीचा किंवा तेलाचा दिवा लावल्यास सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाचा दिवा अवश्य लावावा.